तर नमस्कार मंडळी, संक्रांती विशेष तिळाची परडी, फुलं, पानं हे बास्केट आपण कशी बनवलीत तेच ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, Guru Gauri आर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. त्याआधी सुरुवातीला आपण बास्केट तयार करून घेऊ, म्हणजे ते आपण परडी फुलं ठेवले ते आधी आपल्याला तयार करून घ्यायची. त्यासाठी मी कढईमध्ये 1.5 वाटी साखर घातलेली आहे. त्याचं आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी न घालता, तेल तूप न घालता आपल्याला त्याचं कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. हे आपल्याला पूर्ण साखर विरघळेपर्यंतच गॅसवर जरा होऊ द्यायचं आहे. नंतर हलकंसं थोडं पाणी सुटायला लागलं नंतर त्यात आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत. आपण संक्रांतीला आपण बरंचसं डेकोरेशन करतो किंवा हळदी कुंकवाला, हेच तिळाची परडी आपण संक्रांतीच्या हळदी कुंकवात डेकोरेशनला पण ठेवू शकतो किंवा आपल्या घरामध्ये संक्रांती विशेष असं फ्लावर पॉट करू शकतो. तर त्यामध्ये मी 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत. गावरान तीळ, तुम्ही कुठलेही तीळ आपण वापरू शकतात. आपल्याला पाक वगैरे करायचं नाही, फक्त कॅरमल तयार झालं की नंतरच त्यामध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायची आहेत आणि पूर्ण ते मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जरासा मीडियम असतानाच आपल्याला हे प्रोसिजर करायची. तुम्ही जर गरम असताना जर आपण हे केलं तर आपले हात भाजू शकतात. त्यासाठी आपल्याला हे मीडियम म्हणजे कोमट झाल्यावरच हे पूर्ण करायचं आहे. तर गॅस आपण आता बंद करणार आहोत. थोडंसं कोमट झालं, खाली मी किचन वाटाच घेतल्यात. किचन वाट्यावरच थोडंसं असं हलकंसं सारण टाकून सनी पातळ पोळी लाटून घेतली आहेत. आणि एक बाउल घ्यायचं आहे स्टीलचं किंवा इतर तुमच्याकडे जो आकाराची तुम्हाला परडी बनवायची त्यात ते घालून घ्यायचं आहे. कोमट असतानाच आपण त्यात दाबून घ्यायचं आहे आणि आकार देऊन द्यायचे आहे. म्हणजे ज्या आपण परडीमध्ये किंवा बाउलमध्ये त्यात टाकणार आहे त्या आकाराची आपण इथं परडी तयार होणार, म्हणजे आपल्याला बास्केट तयार करून घ्यायची आहे. हे अलगद आपल्याला नेमकं खाली तेल वगैरे पण लावायची गरज नाही, फक्त हे कोमट असतानाच बाहेर काढा. जर तुम्ही थंड झाल्यानंतर बाहेर काढलं तर ते तुटू शकते, त्याला चिटकून बसेल. म्हणून आपण हे कोमट असतानाच ते पूर्ण तयार करून घ्यायची आणि त्या बाउलमधून पण सुद्धा ते बाहेर काढून घ्यायची. ते तुम्हाला मी बाहेर काढून पण दाखवणार आहेत लगेच ते, पण सध्या आपण ते थोडं थंड झाल्यानंतर थोडंसं मिडियमच होऊ द्यायचं, पूर्ण असं गार होऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीनं कोमट असतानाच आपण त्याला बाहेर काढायची आणि पुन्हा ते ठेवून द्यायची. आपण ते साईडला ठेवून घेऊ, तोपर्यंत आपण आता फुलं तयार करून घेणार आहेत. तर तेच कढई घेतलेली आहेत मी, त्याच कढईमध्ये मी आता 1 वाटी साखर घेतलेली आहे. एकाच वाटीचं माप घेतले ते म्हणजे छोटी जी प्लास्टिकची वाटी तुम्हाला दाखवली त्याच वाटीनं बनवणार आहेत. पुन्हा ते आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचे. फुलं बनवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये आता कलर टाकणार आहेत. त्याआधी आपल्याला मी त्यामध्ये कलरचे फुलं करणार आहेत म्हणून लाल कलर टाकणार आहे, थोडासा डार्क ब्राऊन कलर आहेत म्हणजे लाल कलर. आणि 1 वाटी मी साखर घातलेली आहे. 1 वाटी साखर आणि 1 वाटी तीळ घेतलेली आहेत. कॅरमल झाल्यानंतर पुन्हा जशी प्रोसिजर केली जाते बास्केटसाठी तसेच आपल्याला करायची आहेत आणि ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं मिश्रण आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते फुलं तयार करून घ्यायचे. तुम्ही गरम असताना घालू नका, हाताला पण भाजू शकतं ते, म्हणून कोमट असतानाच आपल्याला ते किचन वाट्यावर घालायचं आहे. म्हणजे आपल्याला जास्त भांडे भरवायची गरज नाही. की ताट वगैरे ताटाला जर करून घेतलं तर तुम्ही ताटाला ते चिटकतं खाली आणि भांडे पण आपले खूप पडतात. म्हणून किचन वाटाच घेतलेले आहेत, किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला आहेत आणि त्यावरच मी आता थोडंसं 2 टप्प्यामध्ये करणार, म्हणजे 2 प्रकारची आपल्याला फुलं करायची आहे.
फुलं एकाच प्रकारची करायची पण दोन करायची, एका कलरचे दोन फुलं. ते कोमट असतानाच थोडंसं दाबून घ्यायचं आहे हाताच्या सहाय्याने किचन वट्यावर. आपल्याला तेल तूप वगैरे काहीच लावायचे नाही त्याला, हवं वाटल्यास तुम्ही त्याला थंड पाण्याचा हात लावू शकतात त्याला. आणि थोडंसं दाबून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला दाबल्या नाही गेलं तर थोडंसं लाटण्याचा उपयोग करून थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडंसं असा आकार देऊन द्यायचा आहे आपल्या फुलांना. जसे म्हटलं तसे तुम्हाला ते आकार करता येतील. फक्त कोमट असतानाच आकार द्या, तुम्ही जर थंड झाला तर ते तुटू शकतील आणि आकार आपल्याला व्यवस्थित देता येणार नाही, म्हणून आपल्याला जरा कोमट असताना थोडेसे आकार देऊन द्यायचे. तर आपले लाल फुलं इथं झालेले आहेत. त्याच कढईमध्ये मी आता दुसऱ्या कलरचे फुलं करणार आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ऑरेंज कलर घेतलेला आहे. कलर त्यात मिक्स झाला की त्यामध्ये तीच प्रोसिजर करायची आणि तीळ घालून घ्यायची. ते आपल्याला मिश्रण थोडं कोमट असतानाच पुन्हा ते गॅसवर किचन वाट्यावर टाकायचं आहे आणि आपल्याला फुलं तयार करून घ्यायची. तुम्हाला ज्या आकाराचे फुलं करायची असतील किंवा ज्या शेपमध्ये बनवायचे असतील तर तुम्ही त्या शेपमध्ये फुलं ते बनवू शकतात. तर आपल्याकडनं जसं जमलं तसं आपण कोमट कोमट असताना फुलांना आकार द्यायचा आणि सुंदर सुंदर फुलं इथं बनवून घ्यायची आहेत. तर पाहू शकतात लाटण्याच्या सहाय्याने थोडंसं लाबून घ्यायचं आहे, न असल्यास थोडं हातानंसुद्धा प्रेस करून घ्यायचं आहे आणि जसं वडवता येईल तसं तुम्ही त्याला वडून घ्या. म्हणजे आपले फुलं आपण जसे आकाराचे तयार करू तसे आपले फुलं इथं मस्त सुंदर तिळाचे फुलं इथं तयार होतात. हे कोमट असतानाच करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आकार व्यवस्थित देता येतो. थंड झाल्यानंतर आकार आपल्याला व्यवस्थित देता येणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच पद्धतीनं आपल्याला इथं फुलांचे आकार हे देऊन द्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त इथं तिळाची फुलं इथं तयार झाले. तर ते मी इथं दोन फुलं तयार केले आहेत. आधीचे लाल फुलं म्हणजे ऑरेंज कलरचे पण फुलं तयार झाले आणि लाल कलरचे पण. आता आपण पानं तयार करून घेऊ. पानं करण्यासाठी पण अशी सेम प्रोसिजर आहे. त्यामध्ये मी ग्रीन कलर टाकलेत, हिरवा कलर पानांचा आणि कॅरमल करून तीळ घालून घेतले. तर हा माझा व्हिडिओ जो आहे पानांचा तो स्किप झालेला आहे, तो दाखवू शकली नाही, म्हणून मी डायरेक्ट ते पानच दाखवणार आहे तुम्हाला. आता आपल्याला बास्केटची ते वरची दांडी आहे ती करून घ्यायची आहे. तर पानाचा व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, तर दांडी करायला घेणार आहे. दांडीसाठी तीच प्रोसिजर करायची आहे. तर आपल्या साखरेचा कॅरमल तयार करून घ्यायचा आहे आणि तीळ घालून सनी अशा पद्धतीनं गोळा झाला आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, तर पूर्ण तो आपल्याला टाकून सनी पातळ अशी लांब सरक दांडीची आहेत परडीला बास्केटला लावतो आपण ती तयार करून घ्यायची, लांब लांब करून घ्यायची. आणि हे कोमट असतानाच आपल्याला ते बास्केटचा असा आकार देऊन द्यायचा आहे, म्हणजे आकार आपला परफेक्ट असा तयार होतो, कडकचा कडक राहतो, तुटत नाही. हा चिपकवताना चिपकवायची गरज पडली तर चिपकवायची किंवा नाही तर कॅरमलचंच लावून सनी त्याला साईडला चिपकून द्या, त्याने सुद्धा ते बास्केट चिपकते. तर आपण आता डेकोरेट करून घेऊ. तर इथं मी बास्केट घेतलेली आहे, तिचा पानाचा आकार आपण केल्याच होते ठेवून द्यायची. त्या बास्केटमध्ये थोडंसं मी तीळ घालून घेतले. तिळामुळे आपली पडी तीळ संक्रांत आहे म्हणून मी त्यामध्ये तीळ घालून घेतली आणि जे फुलं तयार केले होते आपण लाल कलर आणि ऑरेंज कलरचे ते सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचे. आणि जे पानाचा व्हिडिओ माझा स्किप झाला होता, मी पानं तयारच दाखवलेले डायरेक्ट, आता ते पानं मी त्यामध्ये घालून घेतले आहेत. पानं सोपे आहेत, फक्त तेच प्रोसिजर आहे. तो कलर टाकायचा, ग्रीन कलर, हिरवा कलर, आणि त्याला हातानं चपटा करून पानांचा आकार द्यायचा. असे आपले पानं इथं तयार होतात.
तर पाहू शकतात तुम्ही, तर मी फुलं आणि पानं हे दोघी ठेवून दिले आहेत आणि त्यामध्ये जे दांडी आहे दांडीसुद्धा चिपकवायची गरज नाही पडली मला. जर तुम्हाला असं वाटलं चिपकवायची तर कॅरेमलच घेऊन सनी त्यात ते दांडी बुडवायची आणि साईडला ते चिपकून द्यायची, त्याने सुद्धा परफेक्ट जमतं. तर बघू शकता माझी इथं फुलं, पानं आणि परडी, इथं तिळाची परडी इथं मस्तपैकी तयार झालेली आहेत. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने डेकोरेट तुम्ही त्याला करू शकतात. हवं असल्यास तुम्ही त्यावर असं तिळगुळाचे साखर फुटाणे पण ठेवू शकतात किंवा अशा पद्धतीने बनवू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन आयडियाजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि हॅपी संक्रांत.